कावळा हुशार, चतुर पण उपेक्षित पक्षी. आजचा आपला व्हिडिओ आहे आपल्याला रोज दिसणारा, रस्त्यावर आणि झाडावर किंवा आपल्या परिसरात हमखास भेट देणारा एक काळा पक्षी म्हणजे कावळा. पण ह्या सामान्य वाटणाऱ्या कावळ्याबद्दल तुम्हाला खरंच किती माहिती आहे? आज आपण पाहणार आहोत कावळ्याचं खरं रूप, त्याच्या बुद्धिमत्तेचं जग. कावळा हा कॉर्विडे कुळातील पक्षी असून त्याचं शास्त्रीय नाव आहे कॉर्वस स्प्लेंडेन्स. गळ्याच्या आजूबाजूचा थोडासा करडा भाग सोडला तर हा पूर्ण काळा पक्षी असतो. तो समूहाने राहतो, म्हणूनच झाडांवर संध्याकाळी सकाळी कावळ्यांची आपल्याला झुंबड बघायला मिळते. कावळा हा अत्यंत चपळ, काटक आणि हुशार पक्षी मानला जातो. तो ओमनिवोर आहे, म्हणजे तो सर्व काही खातो. कावळ्याची हुशारी ही वेगवेगळ्या संशोधनातून प्रूव्ह झाली आहे. तो साधे टूल्स वापरू शकतो, काही गोष्टी लक्षात ठेवून देऊ शकतो, हे संशोधनांमध्ये प्रूव्ह झालंय. असं म्हटलं जातं की कावळे एकमेकांशी वेगवेगळ्या आवाजांतून आणि हालचालीतून बोलतात. खाण्याची जागा, पाण्याची जागा किंवा त्याची टेरिटरी फाईटसुद्धा ह्या आवाज आणि हालचालींमधूनच होते. भारतीय संस्कृतीत कावळ्याला एक अढळ स्थान आहे. श्राद्ध, पितृपक्ष यांमध्ये पूर्वजांचा आत्मा कावळ्याच्या रूपात अन्नग्रहण करतो असा विश्वास आहे. तसंच आपल्या खिडकीजवळ येऊन कावळा ओरडतोय म्हणजे पाहुणे घरी येणार अशी सुद्धा एक समजूत आहे. कावळ्यांना हवामानाच्या बदलाची सुद्धा जाण असते. जून जुलै दरम्यान त्यांच्या ब्रीडिंग सीझनमध्ये जर त्यांनी घरटं नेहमीपेक्षा उंचावर बांधलं तर ह्याचा अर्थ असा असतो की ह्यावर्षी पाऊस भरपूर होणार आहे. आपल्या इथे लोकांना कचरा इतरत्र फेकण्याची खूप सवय असते. कावळा हा इतरत्र पसरलेले अन्नपदार्थ खाऊन निसर्ग स्वच्छ ठेवायला मदत करतो. तसंच मेलेले प्राणी, सडलेलं अन्न खाऊन तो आपल्याला रोगराईपासून वाचवतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी अनुभवलेली एक गोष्ट म्हणजे कावळ्यांना गोष्टी लक्षात खूप छान राहतात. कोणत्या घरातली माणसं खिडकीमध्ये अन्न देतात, कोणत्या माणसाच्या हातातून अन्न घेणं हे धोकादायक नाही आहे, हे ते चांगलंच लक्षात ठेवतात आणि पुढच्या वेळेस ते बरोबर त्याच खिडकीत जातात आणि त्याच व्यक्तीच्या हातातून अन्न घेतात.
आम्हा Birding करणाऱ्यांना तर हा पक्षी खूप त्रास देतो. याचं कारण म्हणजे एखादा पक्षी नवीन आला, एस्पेशली रॅप्टर्स म्हणजे शिकारी पक्षी त्या भागात आला तर त्याला पळवून लावायचं काम हे कावळे करतात. कावळे ग्रुपमध्ये आल्यामुळे आणि त्यांच्या मोठ्या चोचीमुळे बऱ्याचदा शिकारी पक्षीसुद्धा त्यांना थोडेसे टरकूनच असतात. आपण बऱ्याचदा कावळ्याला इग्नोर करतो, कारण तो रंगाने उठून दिसत नाही आणि खूप जास्त अवेलेबल असतो. पण आपण निरखून पाहिलं तर तो आपल्याला शिकवतो की साधेपणात सुद्धा सामर्थ्य आहे. गटात राहून ताकद वाढते आणि स्मरणशक्ती ही काय फक्त माणसांचीच मक्तेदारी नाही आहे. I hope हे व्हिडिओमधनं तुम्हाला कावळ्याबद्दल थोडी माहिती मिळाली असेल. ह्या व्हिडिओची सिरीज ही आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या पक्ष्यांबद्दल माहिती देण्यासाठी आहे. या सिरीजमधले बाकीच्या पक्ष्यांबद्दल माहिती मिळवण्यासाठी इथे दिलेल्या लिंकवर नक्की क्लिक करा.